नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे. महाराष्ट्र केसरी मैदान म्हणून ज्या मैदानाला संबोधलं जातं, सातेवाडीकरांचं आई जानुबाई देवीच्या यात्रेचं मैदान येत्या चोवीस तारखेला सातेवाडी गावठाण फाटीवरती संपन्न होते. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ समालोचक प्रताप तात्या जांजूर आहेत, अं, विकास जगदाळे सर आहेत, अं, जे जे जगदाळे ज्वेलर्स, संजू आहोत वायदंडे, सतीश वलेकर सरपंच आलेत, अध्यक्ष रविवार फडके आलेत, राकेश गा राकेश गाडगे आहेत, राहुल फौजी आलेत, पाठीमागं अनिल बुधावले आलेत, शिंदेवडेचे भाऊ आलेत आणि ग्रामस्थ यात्रा कमिटी या ठिकाणी उपस्थित आहे. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे महाराष्ट्र केसरी मैदान सातेवाडीचं. नमस्कार.
अ, नमस्कार.
काय सांगाल मैदान संदर्भात?
मैदानाविषयी एवढं सांगेन की हा हे मैदान सत्याहत्तर वर्षापूर्वीचं मैदान आहे. हे नामांकित मैदान आहे आणि ह्या मैदानावर जो गुलाल घेईल तो शेवटपर्यंत राहतो, आत्तापर्यंत आहेत.
बर.
जे आम्ही सत्याहत्तर साली भरत होतो त्यावेळेचं जे गुलालात माहीत ना ते आता सुद्धा मैदानात आहेत. इथं पक्षपात केला जात नाही, मैदानचा निकाल करेक्ट आहे, आलेल्या कुठल्या गाडीवर अन्याय नाही झाला. या पद्धतीनं आमचं मैदान आहे आणि अजून माहिती सांगायला आमचे सर सांगतील.
नक्कीच. सर नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, एक अ, ग्रामस्थ यात्रा कमिटी म्हणून मैदान कसं होणार आहे?
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सर्व गाडी शौकीन व गाडी मालक यांचं जानुबाई देवस्थानच्या यात्रेनिमित्त आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. एक पश्चिम महाराष्ट्रातलं एक नावाजलेलं मग एक मैदान व त्याचबरोबर सत्याहत्तर वर्षाची परंपरा लाभलेलं असं एक पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव असं सातेवाडीचं गाडी अड्डा म्हणून एक महत्त्वाचं ओळखलं जात असतं. या मैदानाचं एक दुसरं वैशिष्ट्य अतिशय पारदर्शकता. कोणताही या ठिकाणी वशिला लावला जात नाही, काही नाही. सर्वांना निर्णय मान्य होईल असाच निर्णय हा त्या ठिकाणी दिला जात असतो. गाडी अड्डा म्हटलं की वेग, अचूकता आणि उद्दिष्ट याचा त्रिवेणी संगम हा साधला जात असतो. आणि याचबरोबर याच सातेवाडी मैदानाचं एक वैशिष्ट्य आहे की सर्वसाधारणपणे आम्ही जे जाहिरातीमध्ये जे बक्षीस जाहीर करत असतो ते बक्षीस पूर्णपणे दिलं जात असतं. त्यामध्ये कुठलीही काटछाट केली जात नाही. अतिशय पारदर्शक मैदान म्हणून हे ओळखलं जात असतं. त्याचबरोबर याच मैदानावरती जो फायनलला येत असतो तो वर्षभर जानुबाई देवीचा गुलाल घेऊन विजयश्री मिळवून मिळत मिळत असते. हे एक त्याचं वैशिष्ट्य म्हणून ओळखलं जात असतं. त्याचबरोबर आपण या कार्यक्रमासाठी गाडी अड्ड्यासाठी ग- सर्व पश्चिम महाराष्ट्रातील सर्व गाडी शौकीनांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही आपणास नम्र विनंती.
नक्कीच.
त्याचबरोबर गाडी अड्ड्याबद्दल काही खोट्या अफवा पसरवले जात असतात. या खोट्या अफवेला कोणीही बळी पडू नका. गाडी मैदान अतिशय पारदर्शक आहे. गाडी मैदानाची तारीख आहे चोवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सातेवाडी या ठिकाणी मैदान अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. सर्वांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही आपणास नम्र विनंती.
नक्कीच.
अं, मित्रांनो, आपल्यासोबत या ठिकाणी ज्येष्ठ समालोचक प्रताप तात्या जाणून तात्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ. तात्या नमस्ते.
नमस्ते.
अं, काय सांगाल आता परंपरेचं मैदान आहे पहिल्यापासून तुम्ही बघताय, या वर्षीचं नियोजन कसं आहे?
नाही, मी अ, पहिल्यापासून प्रत्येक बैलगाडी मालकांना एकच आव्हान करत आलेलो आहे की तुम्ही यात्रेची मैदानं खेळा, जी एक परंपरेची असते ती एक जुनी असते ती, कारण भरीव मैदान आणि यात्रेच्या मैदानाला बऱ्यापैकी फरक पडतो. भरीव मैदानात तिथं म्हणजे पब्लिक मागे घ्यायला सुद्धा या ठिकाणी माणूस नसतो, परंतु यात्रेच्या मैदानामध्ये संपूर्ण गावाचा त्या ठिकाणी सहभाग असतो. आणि हे आता काल आपण बघितलं असेल किकलीचं मैदान, संपूर्ण गाव त्यामध्ये सहभागी होतं आणि त्याला शिस्त लागते मैदानाला, कुठल्याही गाडीवरती अन्याय केला जात नाही अशा पद्धतीचा. आणि पूर्वीच्या दिवस आणि आत्ताच्या दिवसात बराचसा फरक झालेला आहे. आता त्या ठिकाणी live मैदान जवळजवळ म्हणजे चौदा देशात बघायला लागलीत लोक, त्यामुळे इथं कुठलाही या प्रकारचा म्हणजे अन्याय हा विषय आता इथून पुढे मागं झाला असेल, इथून पुढे होत नाही, आता कुठल्याच मैदानात होऊ शकत नाही. त्या पद्धतीचं हे एक जुनं पारंपरिक मैदान हे सातेवाडीचं आहे. म्हणजे आम्ही लहानपणापासून बघितलेलं आहे. म्हणजे सातेवाडीचं मैदान म्हणले कारण यात्रेला दिवाळीला सुट्टी असते त्या माझे, आणि गर्दी ह्या ठिकाणी भरपूर होत असते. एक यात्रा कमिटीला माझी विनंती राहील, दोन्ही बाजूला जर थोडीशी तुम्हाला बाल्कनी करता आली प्रेक्षकांसाठी किंवा मग ट्रॉलीची तरी व्यवस्था करा, जेणेकरून जे समोर प्रे-, प्रेक्षक उभं राहणार आहे आणि थोडंसं त्यांना कंट्रोलमध्ये ठेवता येईल आपल्याला, कारण प्रेक्षक हे अतोनात ह्या मैदानाला येणार, कारण हे पारंपरिक जुनं मैदान आहे. आणि यात्रेचं मैदान म्हटलं की पूर्वीपासून म्हणजे जी ठराविक लोक अजूनही या खे-, खेळात टिकून आहेत जुनी, ती लोक ही शंभर टक्के मैदानाला येणारच आणि ते कुठल्याही परिस्थितीत त्यांच्या बैलाचं फायनल राहील ना राहील ही अपेक्षा ठेवून येत नाहीत, परंतु जे खेळायचं मैदान ते खेळणारच अशा पद्धतीची जुनी लोक अजूनही आहेत. त्या लोक ह्या मैदानाला अवश्य येत आहेत. नवीन सुद्धा पिढी ह्या मैदानात येते. आता या ठिकाणी थोडंसं, अं, हे झालं, कम्पॅरिझन झालं की आदतला वेगळं व्यासपीठ, दुसऱ्याला वेगळं व्यासपीठ. पूर्वी या ठिकाणी म्हणजे एकत्रच पळत होती आदत सुद्धा. आता मी माझ्या स्वतःचा म्हणजे पहिला आदत खोंड होता ओपनमध्येच पळून, म्हणजे हे तर खटावचं सात बाराचं मैदान असेल, म्हणजे बऱ्यापैकी ओपनच्या मैदानात म्हणजे आदतनं सुद्धा फायनल त्यावेळी केलेलं आहे. त्यावेळी बैलांची बैलगाड्यांची संख्या कमी होती, आता बैलगाड्यांची संख्या अफाट झालेली आहे. महाराष्ट्रातला सर्व ह्या बैलगाडी क्षेत्रात अधिक छंद या ठिकाणी उतरलेले आहेत सगळी तरुणाई. परंतु सर्वांना विनंती राहील, आपण अशा एक पारंपरिक मैदान जी जुनी मैदान आहेत अवश्य खेळावं. ज्याचा आदत आहे त्यानं सुद्धा खेळायला काही अडचण नाही. आपली ताकद आपली कॅपॅसिटी कळायची असेल तर थोडंसं आदतवाल्यांनी सुद्धा ह्या ब-, स्पर्धेत सहभाग घेतला पाहिजे, ही माझं प्रामाणिक मत असणार आहे. त्यासाठी सर्वांनी बहुसंख्येनं आणि लक्षात घ्या, नोंद येते आयोजक कमिटीने सांगितले की बावीस तारखेला लॉट आपण जाहीर करणार आहे आणि नोंद ही फक्त सहाशे पंच्याहत्तर गाड्यांची नोंद घेतली जाणार आहे. मग आ-, उद्या जरी नोंद संपली सहाशे पंच्याहत्तर झाले तरी ती नोंद बंद करून लॉट्स मग आदल्या दिवशी काढायचे, बावीस तारखेला काढायचे का अगदी वीस तारखेला काढायचे, हे यात्रा कमिटी ठरवल. फक्त बैलगाडी मालक आपण शेवटच्या टप्प्यात तुम्ही म्हणणार आहे ते चोवीसला मैदान आहे तेवीसला नोंद करू, असं होणार नाही. तेवीसला यात्रेचा मुख्य दिवस आहे आणि बऱ्यापैकी भाऊबीजेचा दिवस असल्यामुळे सर्वांना आपापल्या इकडे तिकडे म-, फॅमिलीला घेऊन जायचं असतं. त्यामुळं शक्यतो वेळेत नोंद करा, जेणेकरून लॉट्स हे बावीस तारखेलाच पडतील. परत असं एखाद्याचं हे होऊ नाही की मला मैदान खेळायचं होतं पण माझी नोंद करताना वेळ उशीर झाला, पायऱ्याला उशीर झाला, कारण आता बऱ्यापैकी पैरे हे अंतिम टप्प्यात होतात. त्यामुळे बैलगाडी मालकांना सुद्धा दोष देता येत नाही की तुम्ही अंतिम टप्प्यातच नोंद का करताय म्हणून, कारण पैरेच अंतिम टप्प्यात व्हायला लागलेले आहेत. अचानक पायरा होतोय, अचानक एखाद्याचा पायरा मिळतोय, त्यावेळी त्याला दुसऱ्याला चांगला पायरा मिळतोय. त्या पद्धतीचं आता व्हायला लागले. त्यासाठी आत्ताच भरपूर वेळ आहे आपल्याला. आज तारीख आहे पंधरा तारीख, अजूनही आपल्याला जवळजवळ आठ दिवस आहेत. आठ दिवसात आपले चांगल्या बऱ्यापैकी पैरे होऊन आपण ह्या मा- मैदानामध्ये सहभागी होऊ शकता. जरूर मैदानात या, कारण हे यात्रेचं मैदान आहे आणि एक सालाबादप्रमाणे होणारं जानुबाई देवीच्या यात्रेनिमित्त असलेलं मैदान सर्वांच्या उपस्थितीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने संपन्न करण्याचा प्रयत्न यात्रा कमिटी निश्चितपणे करेल याची मला पूर्ण खात्री आहे. कारण प्रत्येक वर्षी मैदान हे मी पाहतो, त्यामुळं अवश्य आपण सुद्धा सर्वांनी सहभाग व्हा आणि या मैदानात शोभा वाढवा एवढंच सांगतोय.
नक्कीच, धन्यवाद तात्या. सर आपल्यासोबत अं, विकास जगदाळे सर आहेत. सरांच्याकडून बाकी जाणून घेऊ. नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल अं, मैदानासंदर्भात काय सांगाल सातेवाडीचे?
बैलगाडी शर्यत क्षेत्राची पंढरी हा सातारा जिल्हा आहे आणि सातारा जिल्ह्यातला खटाव तालुका. खटाव तालुका म्हटलं की जवळपास अ, पावसाळ्यात दोन मैदानं, वाकळवाडी, अ, सुतळवाडी आणि कदमवाडी, त्यानंतर दीपवाळी, दीपवाळीत भाऊबीज, भाऊबीजनंतर दुसरा दिवस म्हटलं की सातेवाडी, त्यानंतर पुसेगाव, खटावचा सात बारा, नऊ बारा, ही सगळी मैदानं जी आहेत ती परंपरेची आहेत. बैलगाडी मालक आत्ता बऱ्यापैकी आपण मैदानं बघतोय, बैलगाडी मालक आकर्षित होतोय बक्षिसाकडं, परंतु बक्षिसाकडं काही मैदानं बक्षिसाची असतील तिथं पण खेळा, खेळण्याबद्दल तो विषय नाही, परंतु परंपरेची मैदानं गाव कमिटीनं जवळपास सत्याहत्तर वर्ष ज्वलंत ठेवलेली आहेत. अशा मैदानाला आपण खेळलं पाहिजे, हा पहिला मुद्दा. आता राहिला विषय की आयोजकांनी जी बक्षीस योजना दिलेली आहे, त्याचबरोबर आयोजकांनी काही सन्मान ठेवलेले आहेत की ज्यांनी या बैलगाडी शर्यत क्षेत्रात योगदान दिलं. त्यामध्ये जे पी भाऊंच्या कुटुंबातला एक सन्मान आहे, आमचे अखिल भारतीय बैलगाडी समालोचक संघटनेचे अध्यक्ष प्रताप तात्यांचा सन्मान आहे, जिल्हाध्यक्ष आदरणीय धनाजी तात्यांचा सन्मान आहे. खटाव तालुका शर्यत क्षेत्राला एक चांगलं योगदान दिलं ते अध्यक्ष आदरणीय रविभाऊ फाळके आहेत. आणि तसं पाहायला गेलं तर बैलगाडी शर्यत जे आपले शेतकरी आहेत त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य यावं म्हणून जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं या ठिकाणी जे हे केलेलं आहे त्यासाठी प्रातिनिधिक सत्कार आबांचा होणार आहे. त्यामुळं त्याचबरोबर विलास पैलवानांचा आहे, आपले मार्गदर्शक आनंद आप्पांचा सन्मान आहे.
पहिलवानांचं पण आहे आणि आनंदाप्पा आनंदाप्पांचा.
म्हणजे बऱ्यापैकी सगळ्यांचा सन्मान या ठिकाणी होणार आहे आणि ही परंपरेच्याच मैदानात शक्य आहे, कारण ही परंपरे ज्यांनी टिकवलेली आहे त्यांनाच माहिती आहे की बैलगाडी शर्यत आणि ती शर्यत का आयोजित केली जाते. कारण एकच दिवस वर्षातनं एकच मैदान होत असतं आणि यात्रा कमिटी किंवा गाव समजतं ते आयोजित करत असतं. आणि ह्या वर्षी आई जानुबाई देवीची यात्रा आणि मला वाटतं सातेवाडी गावचं हे ग्रामदैवत जागृत आहे.
तिथं आम्ही आता जेवढी आम्ही स्वतः मैदानं पाहिलेली आहेत, खरोखर म्हणजे समाधान होणारी मैदानं इथं पाहायला मिळालेली आहेत. आणि आता जसं युग बदलल, काळ बदलल, तसं बदलावं लागतं. आता बैलगाडी मालक, जुने बैलगाडी मालक असतील, त्यांनी काय काय जेव्हापासून हे मैदानाची चर्चा चालू झाली तेव्हापासून बऱ्याच जणांनी सांगायला सुरुवात केली. परंतु जे परंपरेचे जे मागील बैलगाडी मालक आहेत, आता लक्षात घ्यायचे आपल्याला ऑनलाईन नोंद करायची आहे. नोंद ही बावीस तारखेपर्यंत ठेवली, परंतु सहाशे पंच्याहत्तर नोंद अगोदर झाली की नोंद बंद होणार आहे. त्यामुळं आपण नोंद करत असताना नोंदी पटकन बावीस तारखेच्या अगोदर झाल्या पाहिजेत आणि बावीस तारखेच्या अगोदर म्हणण्यापेक्षा त्या सहाशे पंच्याहत्तरमध्ये नोंद झाली पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. कारण नऊ फाट्या आहेत, नऊ तास म्हणलं की नऊ नऊ न गाड्या पाहणार, त्यामुळं बैलगाडी मालक लिमिटेड नोंद आहे, त्या नोंदीमध्ये सहाशे पंच्याहत्तरमध्ये आपलं नाव असावं. त्याचबरोबर गावकऱ्यांनी इतिहास सांगितला, तात्यांनी इतिहास सांगितला की बाबा इथं गुलाला पात्र झाला की त्याला गुलाल हा धार्जिन होतो, असं गाववाल्यांचं आणि बैलगाडी मालकांचं म्हणणं आहे आणि ते बऱ्याच जणांना माहीतसुद्धा आहे. तर मी आवर्जून सांगेन या बैलगाडी शर्यत क्षेत्रातले तमाम बैलगाडी मालक आहेत त्यांना आवर्जून, कारण आव्हान करणं, आव्हान करत असताना आयोजकांचं मैदान कसं आहे त्यानुसार आव्हान केलं जातं. पण एक समालोचक या नात्यानं आम्ही आवर्जून सांगेन ही परंपरेची मैदानं या बैलगाडी शर्यत क्षेत्रातल्या प्रत्येक खेळाडूने खेळली पाहिजेत. मग आदत दुसरा ओपन हे काय प्रकार नाही, तर ओपनचंच मैदान आहे. आणि आदतनं आपण बघितलं की एक काही ठराविक आदत आहेत, त्यांनी ओपनमध्ये नाव केलं, त्यांच्या चांगल्या किमतीला विक्री झालेली आहेत. त्यामुळं मला वाटतं हे एक चांगलं व्यासपीठ आहे परंपरेच्या मैदानात आणि परंपरेच्या मैदानात नक्कीच आपण या ठिकाणी सहभागी व्हाल आणि आपला सहभाग नोंदवून या बैलगाडी शर्यतीचा शोभा वाढवाल अशी मी आपल्याला विनंती करतो.
ओके सर, धन्यवाद सर. आपल्यासोबत या ठिकाणी अखिल भारतीय खटाव तालुका संघटना अध्यक्ष रविभाऊ फडके आहेत. रविभाऊंच्याकडून जाणून घेऊ. रविभाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल मैदाना संदर्भात सातेवाडीच्या?
अ, सर्वप्रथम तमाम महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी मालकांना एवढंच या मैदानाबद्दल सांगेल की महाराष्ट्रात सगळ्यात जुनं आणि पारंपरिक मैदान सातवाडीचं, या मैदानात सर्व भागातील आणि महाराष्ट्रातील जुने बैल मालक, आता सगळी नवीन बैल मालक आलीत, आता नवीनमध्ये सगळे जुने माल बैल मालक या मैदानात गुलाल भेटायसाठी आवर्जून सगळेच उपस्थित राहतात. आणि दुसरं म्हणजे या मैदान आम्हाला आठवते असं अ, आज पहिल्यांदाच पारंपरिक मैदानात की अ, ज्यांनी बैलगाडी क्षेत्राला एवढं योगदान दिलंय की जुने बैल मालक, समजा उदाहरणार्थ उदयदादा पाटील यांच्या या मैदानात कायमच्या पाच ते सहा गाड्या पळायच्या, की आम्हाला आठवतंय की ट्रकमधनं त्यांची एक सात आठ सात आठ बैल उतरायची. तसं ह्या मैदानासाठी जुने मालक सगळे आवर्जूनच उपस्थित राहतात. आणि प्रत्येकाला एवढीच इच्छा असते की गेल्या वर्षी मी सांगितलेलं या मैदानात जो बैल मालक फायनलला राहतो तो अख्खा सीझन हा टॉपमध्येच राहतो. म्हणून मी सर्व बैल मालकांना एवढीच विनंती करतो की हे जुनं आणि पारंपरिक सातवाडीकरांचं मैदान आहे. तर या मैदानाला आपल्या महाराष्ट्रातील सर्व बैलगा बैलगाडी मालकांनी उपस्थित राहावंच, पण विदर्भ, संभाजीनगर, मुंबई, पुणे, जालना हे सर्व मोठ्या बैलगाडी ब- बक्षिसाच्या मैदान हजर राहतात. पण तुम्ही जुन्या आणि पारंपरिक मैदान हजर राहा आणि खरोखरच आपण यात्रे मैदान राहतो हे सगळं इथं सगळ्यांना दावून द्या.
नक्कीच. अं, अध्यक्ष, फाटीबद्दल काय सांगाल आता?
आता फाटी तर सगळ्या बैल मालकांना माहिती आहे, पेडगावच्या मैदानात सगळी येतात, त्यामुळे रस्त्याच्या कडची फाटी सगळ्याला माहिती आहे. पण ह्या फाटीत महत्वाचं आयोजकांनी रोलिंग मारून सर्व खडा, फाटीतला सर्व खडा एका बाजूला साईडला करून वेचला गेला, म्हणजे सगळं वेचलं सगळे आणि फाटी गवत आहे, बैलांना पळताना कोणताही त्रास होणार नाही, पुढं थांबायला बैलांना कसलीच अडचण नाही.
काय गवत आहे फाटीवर पूर्ण आता.
राहिला विषय पब्लिकचा, तर पब्लिकचा ह्यावेळेस यात्रा कमिटीने विचार केला की दोन्ही साईडनं ट्रॉली किंवा ब- यंदा बैल मालकाला पब्लिकचा कोणता त्रास होणार नाही, बैलांना पळाय कोणतीच अडचण नाही, कारण पुढे थांबाय भरपूर जागा आहे, साईडनं बॅरिगेट सातशे आठशे फूट लावलंय आणि बैलांना अजिबात नाही खडा हा विषय प्रत्येक वर्षी बैल बैल मालक म्हणतो की सातवाडी म्हणले की खड्याचं मैदान आहे, पण ह्या वर्षी स्वतः येऊन बैल मालकांनी बघा की सातवाडी मैदान किती प- पळायला स्टेडियम सारखं एवढं स्वच्छ आणि सुंदर केलेलं आहे.
नक्कीच. अं, माझे जाता जाता सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे, आपण अं, सातेवाडी महाराष्ट्र केसरी मैदानाची ऑनलाईन नोंद करून सहकार्य करा. जसं सरांनी सांगितलं, लिमिटेड गाड्या आहेत आपल्या इथं सहाशे पंच्याहत्तरच. जरी त्या वीस किंवा एकवीस तारखेला जरी अं, पूर्ण झाल्या तरी आपण त्याच ठिकाणी जाहीर करू, आपल्याला तसे ग्रुपला माहिती देऊ आणि लॉट काढू. फक्त बैलगाडी मालकांनी वेळेत नोंद करा आणि सहकार्य करा. आजपासून या मैदानाची ऑनलाईन नोंद सुरू झालेली आहे. मित्रांनो, आपल्यासोबत प्रसिद्ध बैलगाडी मालक संजय भाऊ दंडेत खटावचे, त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ. संजय भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल सातेवाडी मैदान संदर्भात?
सातवाडी मैदानाबद्दल काय सांगायची काय गरजच नाही. जी जुनी माणसं आहे ती त्यांना ही मैदान कसं आहे काय आहे हे सगळं ते म्हणजे माहीतच आहे. त्यामुळं काय मी आता लय सांगत बसणं ही काय म्हणजे योग्य नाही. पण तरी बी आपलं एक मला जुनं आठवलं म्हणून फक्त एक दोन शब्द मी बोलतोय. ज्यावेळेस मी पाचवीला शाळेला होतो त्यावेळेस सातवाडी कॉर्नरला उतरायचो, तिथं एस टीने यायचो त्या सातवाडीच्या मैदानासाठी आणि तिथनं इथं बघायला यायचो. त्यावेळेपासून मला माहीत आहे की उदयदादांचं भाऊ जी पी भाऊ, नंतर आनंदाप्पा, परत अं, तानाजीआप्पा जिंतीचं, ही जी नामांकित जी बैल बैल बैलगाडी मालक आहेत ही ह्या मैदानाला असायची.
जे पी.
आणि ह्या मैदानाचा तो इतिहास आहे की आज सत्याहत्तर वर्षाची ही परंपरा आहे आणि सत्याहत्तर वर्ष ह्या मैदानाचं म्हणजे रुटीन चालू आहे. तरी बैल मालकांना मी एवढंच सांगू शकतो की ही जे सातवाडीचा म्हणजे भाऊबीजीचा दुसरा दिवस म्हणलं की अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे की सातवाडीचं मैदान. त्याच्यामुळं भरपूर बैलगाडी मालकाने आपलं जसं सरांनी तात्याने सांगितलं या पद्धतीनं आपलं वेळेत गाड्या नोंद करून यात्रा कमिटीला सहकार्य करावं एवढंच सांगतो.
नक्कीच, धन्यवाद भाऊ. तर अं, जाता आता माझी पुन्हा एकदा सर्व बैलगाडी मालकांना विनंती, येत्या चोवीस तारखेला भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे सातेवाडी गावठाण पट्टीवरती आणि या मैदानाची ऑनलाईन नाव नोंदणी आजपासून पंधरा तारखेपासून सुरू झाली आहे. तरी सर्व बैलगाडी मालकांना विनंती, आपण लवकरात लवकर वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ सातेवाडी यांना सहकार्य करा. पुन्हा एकदा सांगतो, लिमिटेड गाड्या सहाशे पंच्याहत्तरच गाड्यांची नोंद होणार आहे. ज्या दिवशी पूर्ण होतील त्या दिवशी या ठिकाणी नोंदणी बंद होईल. बघ एकवीस वीस एकवीस बावीस तारखेपर्यंत जर झाली, ज्या दिवशी पूर्ण होईल त्या दिवशी संध्याकाळी लॉट जाहीर केलेला आपल्याला या ठिकाणी व्हॉट्सअपद्वारे तसं अपडेट दिलं जाईल. तरी पुन्हा एकदा विनंती, लवकर नोंद करून सहकार्य करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग, जानुबाईच्या नावानं चांग भले.
चांगलं चांगलं.